सोलापुरात साहित्यप्रेमी मंडळ स्थापन करावं असं नुकतंच परवा मी रामदास फुटाणेशी बोलत होतो, तर रामदास फुटाणेंचं डिस्कशनमध्ये असं आलं की सोलापुरात मी कविता केली होती, भारत कधी कधी माझा देश होता. या कवितेला जवळपास सदतीस वर्ष पूर्ण झाली आणि ती कविता सुरुवात केली मी सोलापुरातून केली आणि ती आज सदतीस वर्ष त्याला पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीचं ते वक्तव्य ते करत होते. मग मी त्यांना काय म्हणतो, बा या अनुषंगाने आपण एखादा कार्यक्रम, गप्पा टप्पाचा कार्यक्रम करूया, लोक तुमच्या याबद्दल कवितेबद्दल काही विचारतील, काही करतील, या अनुषंगाने आपण बसूया एकत्र. ते म्हटले माझा एक्क्याऐंशीवा वाढदिवसही आहे त्या दिवशी, म्हणून आपण एक्क्याऐंशीवा वाढदिवस साजरा करूया. आणखी आपण जी कविता लिहिलेली आहे त्याला जवळपास सदतीस वर्ष पूर्ण झालेली आहे. आणखी या सदतीस वर्षामध्ये कार्यकाळ गेला, यानंतर काय आपण केलं आहे याबद्दल लोकांशी विचारविनिमय करण्याकरता एक मीटिंग कॉल करूया. या अनुषंगाने आम्ही रविवारी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आपल्या एम बी थिएटरला. आणखी यावेळीच आपण एक मंडळ Solapur मी जनतेच्या चर्चेतून आपण जे आलेलं सांगतो मला की एक दर दोन महिन्याला एखादा कार्यक्रम आपण या मंडळामार्फत करावा, एक मंडळ आपण निर्माण करावं, साहित्यप्रेमी मंडळ. यात मग संगीतचे लोक असतील, नाट्यचे लोक असतील, साहित्याचे लोक असतील, आणखी कलाकार काही असतील, काही चित्रकार असतील, अशा सर्व लोकांना एकत्रित घेऊन दर दोन महिन्याला एखादा आपण इथं कार्यक्रम करूया आपल्या मंडळामार्फत आणि एक मंडळ आपण निर्माण करूया. मग मंडळ निर्माण करत असताना आता ही माणसं कोण कोण घ्यायची, तर आपण पाच तारखेला आपण सात तारखेला जो कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे या कार्यक्रमामध्ये आम्ही इतर लोकांना आवाहन करणार की या मंडळावर ज्या लोकांना काम करण्याची इच्छा आहे त्यांनी आपली नावं द्यावी. मग त्या अनुषंगाने एखादं मंडळ स्थापन करून सोलापूरच्या रसिकाकरता, सोलापूरच्या रंगकर्मीकरता रंगकर्मीकरता आपण एक मंडळातून दर दोन महिन्याला एक कार्यक्रम द्यावा अशा पद्धतीची आमची धारणा आहे. आणि ती फलरूप करण्याकरता सात तारखेला संध्याकाळी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.